नमस्कार, मी Advocate गायत्री, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. घटस्फोट घेणं गरजेचं आहे का? तर नाही. जेव्हा खरीच परिस्थिती तशी निर्माण होत असेल, पतीला किंवा पत्नीला एकमेकांपासून त्रास होत असेल तर, किंवा काही सिरियस रिझन असेल तरच तुम्ही घटस्फोट घेण्याचा विचार करा. आजकाल काय होतं आहे, घटस्फोटाचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे, कारण एकमेकांच्या एकमेकांकडनं जास्तीच्या अपेक्षा करणं हेच घटस्फोटाचं कारण बनलेलं आहे. घटस्फोट घेताना पती आणि पत्नीने त्यांना असणाऱ्या त्यांना असणाऱ्या मुलाबाळांचा देखील विचार केला पाहिजे, कारण जसं तुम्हाला तुमच्या आईवडिलांचं दोघांचंही प्रेम मिळालं आहे तसं तुमच्या मुलांना देखील आईवडिलांचं दोघांचंही प्रेम मिळणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामुळे मुलांवर तुम्ही अन्याय होऊन देऊ नका. आणि घटस्फोटाचं योग्य रिझन असेल तरच घटस्फोट घ्या. धन्यवाद.